आपण कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर उप बाजारावर आळे फटा आळे फाटाचे लाईव्ह मध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत लिलाव चालू एकच चा उद्देश माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे चला तर सुरू करूया आळेफटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्ह मध्ये लिलाव चाळीस पन्नास साठ ऐंशी पंच्याऐंशी नव्वद एक्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर एक दोन एकशे पाच सहा, सहा सात एकशे दहा चाळीस पन्नास साठ बासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद ब्याण्णव पंच्याण्णव शंभर एक दोन एकशे पाच सहा सात एकशे दहा बारा तेरा पंधरा सोळा अठ्ठावीस बावीस पंचवीस तीस एकशे एकतीस रुपये एकशे एकतीस रुपये तीस बत्तीस पस्तीस छत्तीस चाळीस पंचाव पन्नास बावन्न पंचावन्न साठ बासष्ट पासष्ट सत्तर सात पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी ऐंशी रुपये ऐंशी रुपये एकोणक तीन पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्यात्तर ऐंशी एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये तीस छत्तीस चाळीस पंचापन्नास साठ पासष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव पंच्याण्णव शंभर एक दोन एकशे पाच दहा बारा पंधरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस तीस एकतीस बत्तीस बत्तीस छत्तीस एकशे चाळीस चाळीस पंचा पन्नास बावन्न पंचावन्न साठ बासष्ट पासष्ट पासष्ट सत्तर सात रुपये अठ्याहत्तर नव्वद पंचाण्णव शंभर एक दोन एकशे पाच सहा सात दहा बारा पंधरावीस पंचवीस अठ्ठावीस तीस बत्तीस पस्तीस छत्तीस चाळीस एक्केचाळीस रुपये एकशे एकेचाळीस एकशे एकशे दे बारा पंधरावीस बावीस पंचवीस तीस सत्तीस पस्तीस एकशे चाळीस रुपये पंचावन्न साठ पासष्ट सत्तर एकाहत्तर रुपये एकाहत्तर रुपये एम मार्क चाळीस पन्नास साठ सहासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव शंभर एक दोन एकशे पाच सहा सात दहा बारा पंधरावीस पंचवीस अठ्ठावीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस एकशे पस्तीस रुपये छत्तीस रुपये एकशे चाळीस रुपये बारा पंधरावीस पंचवीस अठ्ठावीस तीस पस्तीस छत्तीस चाळीस पंचावन्न बावन पंचावन्न એકસઠ રૂપિયા બાર પંચ બાવીસ પંચવીસ સવિસ સત્તાવીસ સત્તાવીસ રૂપિયા रुपये बारा रुपये पंधरा रुपये एकवीस रुपये एकवीस रुपये झेमार चाळीस रुपये पन्नास बावन्न पंचावन्न साठ एकसष्ट बासष्ट सासष्ट सत्तर बहात्तर ऐंशी नव्वद नंबर एक दोन पाच सहा सात दहा बारा पंधरा वीस एकवीस बावीस एकशे पंचवीस एकशे पंचवीस रुपये चाळीस एकशे एकावन्न एकशे एकावन्न पंच्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये दहा पंधरा वीस वीस बत्तीस पस्तीस पस्तीस रुपये ते चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर शहात्तर अठ्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याऐंशी नव्वद ब्याण्णव पंचाणशे दहा बारा पंधरावीस बावीस पंचवीस सव्वीस अठ्ठावीस तीस बत्तीस पस्तीस एकशे चाळीस रुपये डीमार्क पंच्याऐंशी नव्वद ब्याण्णव पंच्याण्णव शंभर एक दोन एकशे पाच सहा सात दहा बारा तेरा चौदा पंधरा सोळा अठ्ठावीस बावीस पंचवीस तीस बत्तीस पस्तीस सत्तेचाळीस एकेचाळीस बेचाळीस एकशे पंचाळीस एकशे पंचाळीस रुपये डीमार्क सासष्ट सत्तर अठ्याहत्तर ऐंशी ऐंशी रुपये तीस पस्तीस छत्तीस चाळीस पंचा अठ्ठेचाळ पन्नास पंचावन्न अठ्ठावन्न साठ पासष्ट सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद शंभर एक दोन पाच दहा बारा पंधरा वीस बावीस पंचवीस तीस एकतीस बत्तीस एकशे